नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींची चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आजचा व्हिडिओ जो आहे तो मोस्ट रिक्वेस्टेड व्हिडिओ. बऱ्याच ताईंच्या कमेंट्स आल्या की ताई आमचे मिस्टर जे आहेत ते खूप व्यसन करतात, व्यसनाच्या आहारी गेलेले आहेत, मद्यपान, धूम्रपान ह्या आणि जे काही बरीच व्यसनं असतात त्या सगळ्याच्या आहारी ते गेलेले आहेत. बाहेरच्या स्त्रीचा त्यांना नाद आहे, संबंधबाधा या सगळ्या गोष्टींच्या ते आहारी गेलेले आहेत. यातून त्यांना बाहेर कसं काढावं यावरती प्रभावी सेवा सांगा. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याच संबंधी अतिशय प्रभावशाली सेवा बघणार आहोत. तर बघा, आज सोमवार आहे आणि आजपासून जर ही तुम्ही सेवा केलीत तर अतिशय उत्तम, उद्यापासून केली तरी चालेल. पण तुम्हाला रोज जर दैनंदिन आपण जशी नित्यसेवा करतो तसं जर तुम्हाला करायला जमलं तर अतिशय उत्तम. जर तुम्ही घरीच असाल किंवा म्हणजे जास्त तुम्हाला काही तुमचं बिझी शेड्यूल नसेल किंवा जॉब वगैरे नसेल, तुम्ही घर सांभाळून म्हणजे घरीच असाल तर तुम्ही ही सेवा रोज करा. अगदी जास्त काही वेळ लागत नाही. जशी आपण नित्यसेवा करत असतो रोज स्वामीचरित्र सारामृताचे 3 अध्याय, 11 माळी, तारक मंत्र ह्या सेवा करत असतो, त्याचप्रमाणे रोज तुम्हाला ही सेवा करायची आहे. रोज नाहीच जमली तर तुम्ही दर सोमवारच्या दिवशी ही सेवा करू शकता. बघा, लक्षात घ्या, असं काही नाही की रोज केली पाहिजे, पण तुम्हाला जमली रोज करायला आणि तुम्हाला जर असं वाटत नाही मला माझ्या मिस्टरांना या सगळ्या त्रासातून बाहेर काढायचं आहे, यातून आमचा संसार जो आहे तो टिकवायचा आहे. बघा, बऱ्याच ताईंच्या कमेंट्स येतात की ताई ह्या सगळ्यामुळे ना घरात एक वेगळंच वातावरण तयार झालेलं आहे, मिस्टरांचं घरामध्ये लक्ष नाही आहे आणि त्यांच्या अशा वागण्यामुळे आमच्यामध्ये भांडण होतात, कटकट होत आहे किंवा आमचं जे नातं आहे कुठेतरी मोडकळीस आलेलं आहे, घटस्फोटापर्यंत आमचं नातं आलेलं आहे. पण मला हे माझं नातं टिकवायचं आहे, माझं लग्न आहे टिकवायचं आहे आणि मला माझ्या मिस्टरांना या वाईट व्यसनातून, ह्या सगळ्या वाईट गोष्टीतून बाहेर काढायचं आहे. तर जर तुम्हाला असं वाटत असेल तर तुम्ही ही सेवा रोज करा. बघा, सेवेत जर सातत्य असेल तर नक्कीच त्याचा अनुभव प्रचिती आपल्याला लवकर येत असते. म्हणून तुम्हाला जमलं ना तर रोज ही सेवा करा. शक्यच नसेल तर दर सोमवारी तरी ॲटलिस्ट ही सेवा करायला विसरू नका. अतिशय प्रभावशाली आणि अतिशय गुणकारी म्हणतो ना तशी सेवा आहे. खूप सुंदर आहे. अगदी अर्धा तास पण लागत नाही, अर्धा पाऊण तासात होऊन जाते, एवढा पण वेळ लागत नाही. अगदी सोपी, साधी सोपी सेवा आहे. तर आता काय करायचं बघा, प्रत्येकाच्या देवघरामध्ये शिवलिंग असतंच, म्हणजे महादेवांची पिंड असते, प्रत्येकाच्या घरामध्ये असतेच असते. तुमच्या घरामध्ये नसेल तर तुम्ही घेऊन या आणि ते शिवलिंग जे आहे किंवा ती महादेवांची जी पिंड आहे त्याच्यावरती आपल्याला ह्या सगळ्या सेवा करायच्या आहेत. आणि ही सेवा जी आहे ती आपल्या स्वामींच्या केंद्रातच सांगितलेली आहे. माझ्या मनाची किंवा मी इकडून तिकडून वाचले अजिबात नाही. स्वामींच्या केंद्रामध्येच आपल्याला ही सेवा दिलेली आहे. जी लोकं व्यसनाधीन आहेत, प्रत्येक म्हणतो ना नको ती बाधा किंवा संबंधबाधा, बाहेरचा नाद, ह्या सगळ्या गोष्टींवर प्रभावशाली सेवा म्हणजे ही सेवा आहे. तर आता भगवान शंकरांच्या पिंडीवरती आपल्याला ही सेवा करायची आहे. तर आता दोघंही करू शकतात. आता ही सेवा कोण करू शकतं? तर स्त्रीने करू, म्हणजे स्त्री पुरुष दोघंही करू शकता, पती पत्नी, पत्नीने करू शकता. माझ्या पतीचे हे सगळं व्यसन दूर होऊन त्याला त्यांच्या वागण्यात बदल व्हावा. स्वतः त्या व्यक्तीने देखील करू शकता की मला ह्यातून सगळ्यातून बाहेर पडायचं आहे म्हणून स्वतः देखील त्या पुरुषाने ही सेवा करू शकता, काही हरकत नाही. किंवा घरातील इतर कोणीही करू शकतं की माझ्या मुलासाठी आईने देखील ही सेवा करू शकता. अगदी कोणीही कोणासाठी ही सेवा करू शकतं. तर हे झालं. तर आता सेवा काय करायची, सगळ्यात महत्त्वाचं बघा, तर ज्या आता ताई म्हणाल की ही सेवा सोमवारपासूनच करायची का? नाही, तुम्ही ज्या दिवशी सोमवारपासून तुम्ही चालू करू शकता. तर आज आहे सोमवार, तर आजपासून देखील तुम्ही ही सेवा चालू करू शकता. नसेल उद्यापासून चालू करा, रोज करणार असाल तर उद्यापासून चालू करा, नसेल तर येणाऱ्या सोमवारपासून तुम्ही सेवा चालू करू शकता, काही हरकत नाही. तर आता सेवा काय करायची, तर बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये शिवलिंग असतं, नसेल तर तुम्ही आणा, पण ते शिवलिंग जे आहे किंवा महादेवांची पिंड जी आहे ती नंदीविरहित असावी. बघा, आपल्या केंद्रामध्ये सुद्धा सतत सांगितलं जातं की घरामध्ये ज्यावेळी शिवलिंग असतं ते नंदीविरहित असावं. नंदी अजिबात त्याच्यासमोर असू नये, असं नंदीविरहित शिवलिंग असावं. तर तसं शिवलिंग म्हणजे पाहिजे. तर शिवलिंगावरती आपल्याला ही सेवा करायची आहे. तर आता काय करायचं, सगळ्यात पहिले ज्या दिवशीपासून तुम्ही सेवा चालू करणार आहे त्या दिवशी सकाळी म्हणजे छान लवकर उठायचं, स्नान वगैरे करायचं आणि देवपूजा करायची. पंचोपचार पद्धतीने आपली देवपूजा वगैरे करायची. हो का, जास्त काही नाही आहे सेवेला, फक्त आपली श्रद्धा विश्वास महत्त्वाचा आहे आणि सेवेमध्ये सातत्य पाहिजे. नियम अटी काही नाही, फक्त एखाद दुसरा नियम आहे, तो पण मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा, तर आता शिवलिंग घ्यायचं, सगळी पूजा करून झाल्यानंतर सगळ्यात पहिले महाराजांना प्रार्थना करायची की जी काही मी सेवा करते ते माझ्या पतीसाठी करते आणि माझा पती किंवा जे कोणी तुमच्या घरामध्ये ह्या सगळ्या व्यसनांच्या आहारी गेलेला आहे ती व्यक्ती या सगळ्या व्यसनातून, बाहेरच्या नादातून किंवा जे काही वाईट व्यसनं त्याला लागलेली आहेत ह्या सगळ्यातून तो बाहेर पडू दे आणि जी काही मी सेवा करते त्याचा मला अनुभव येऊ दे, प्रचिती येऊ दे, माझा संसार सुखाचा होऊ दे आणि तुमचा आशीर्वाद मला मिळू दे, अशी महाराजांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे.
भगवान शंकरांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि मग आपल्याला सेवेला चालू करायचं आहे. सेवा करत असताना तुम्हाला बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे. आसन घ्यायचं, कधीही कोणतीही सेवा करत असताना बसण्यासाठी आसन घ्या. त्याच्यामुळे काय होतं बघा, जर तुम्ही डायरेक्ट जमिनीवर बसलात तर ती सेवा खंडित होते, ती सेवा भूमिदान होते, त्याचा जराही फायदा आपल्याला होत नाही. म्हणून तुम्ही बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे. आसन घेतलं, आता सगळी पूजा वगैरे झाल्यानंतर म्हणजे भगवान शंकरांची पंचोपचार पद्धतीने पूजा करायची. जसे की आपण भस्म वगैरे अर्पण करून, पांढरं फूल अर्पण करून, बेल असेल तर बेलाचं पान तुम्ही अर्पण करू शकता, नसेल तर काही हरकत नाही. आहे अशी पंचोपचार पद्धतीने धूप दीप अगरबत्ती ओवाळून पूजा करून घ्यायची. त्यानंतर सगळी पूजा झाल्यानंतर एक ताम्हण घ्यायचं आहे, तांब्याचं ताम्हण घ्यायचं आहे. तांब्याचं ताम्हण घेतल्यानंतर एक म्हणजे छोटासा पाट घ्या, त्याच्यावरती ताम्हण ठेवा आणि त्याच्यावरती तुम्हाला उत्तरेकडे शिवलिंगाचं तोंड करायचं. म्हणजे उत्तर दिशा, तुमच्या घराची जी उत्तर दिशा आहे त्या उत्तर दिशेकडे शिवलिंगाचं तोंड करायचं. त्यानंतर तुम्हाला सेवेला चालू करायचं. सेवा करत असताना जर तुमच्याकडे गळती असेल तर अतिशय उत्तम, कारण गळती असेल तर आपण ह्या सगळ्या सेवा एकसारख्या आणि व्यवस्थित करू शकतो. जे काही पठण स्तोत्रमंत्रांचं जे पठण आहे ते आपल्याला व्यवस्थित होतं, म्हणजे एकसारखं होतं. नाहीतर मग गळती नसेल ना तर मग आपल्याला हाताने अभिषेक करावा लागणार, मग आपलं इकडे धड वाचायचं पण होत नाही, धड इकडे अभिषेक पण व्यवस्थित होत नाही. त्यामुळे जर गळती असेल तर अतिशय उत्तम, गळती नसेल तर तुम्ही हाताने अभिषेक करत करत ही सेवा करायची आहे. जे काही मी स्तोत्रमंत्र सांगणार आहे त्याचा अभिषेक तुम्हाला करायचा आहे. तर आता तांब्याचं ताम्हण घ्यायचं, त्याच्यावरती शिवलिंग ठेवायचं. शिवलिंग ठेवत असताना लक्षात घ्यायचं उत्तरेकडे शिवलिंगाचं तोंड आलं पाहिजे, कळलं? त्यानंतर त्याच्यावरती गळती ठेवायची, शिवलिंगावरती म्हणजे महादेवांच्या पिंडीवरती गळती ठेवायची. सगळ्यात पहिले आपण ज्यावेळी पण एखादी सेवा करत असतो ना त्यावेळी दिवा वगैरे प्रज्वलित, आता आपली पूजा झालेली आहे म्हटल्यावर सगळ्या सेवा ज्या आहेत त्या अग्नीच्या साक्षीने करायच्या असतात. दिवा वगैरे प्रज्वलित असेल याची काळजी घ्या. आणि त्यानंतर गळती ठेवायची आणि तुम्हाला सगळ्यात पहिले गणपती अथर्वशीर्ष एकदा म्हणायचं आहे. आणि ह्या सगळ्या ज्या काही मी सेवा सांगणार आहे ना त्या सगळ्या आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहेत. तर तुम्ही तुमच्याकडे नित्यसेवेचं पुस्तक असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर तुम्ही जवळपासच्या केंद्रातून आवर्जून नित्यसेवेचं पुस्तक ग्रंथ जो आहे तो खरेदी करा, कारण या ग्रंथामध्ये ना सगळ्या सेवा दिलेल्या आहेत आणि एकाच ग्रंथामध्ये आपल्याला सगळ्या सेवा मिळून जातात. त्यामुळे आपल्याला इकडे तिकडे किंवा यूट्यूबला ही सेवा ती सेवा असं शोधत बसावे लागत नाही. तर सगळ्यात पहिले अभिषेक चालू करत असताना सगळ्यात पहिले तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष एकदा म्हणायचं आहे, त्यानंतर श्रीसुक्त एकदा म्हणायचं आहे, त्यानंतर रामरक्षा जी आहे ती 10व्या ओवीपर्यंतच म्हणायची आहे.
तर प्रवल झोपलेला आहे, सारखा उठतोय म्हणून थोडं पॉज केलं. तर ह्या ज्या काही सेवा आहेत, सगळ्यात पहिले अभिषेक करत असताना गणपती अथर्वशीर्ष, त्यानंतर तुम्हाला श्रीसुक्त एकदा पठण करायचं आहे. त्याचबरोबर रामरक्षा, रामरक्षा म्हणत असताना 10 श्लोक, पहिले 10 श्लोक आहेत तेवढेच म्हणायचे, फलश्रुती सहित म्हणायची गरज नाही. त्यानंतर रुद्र अध्याय जो आहे तो जो आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे, रुद्रसुक्त किंवा रुद्र अध्याय ज्याला आपण म्हणतो, ते एकदा तुम्हाला पठण करायचं आहे. त्याचबरोबर शिवमहिम्न स्तोत्र जे आहे ते एकदा पठण करायचं आहे. महामृत्युंजय मंत्र जो आहे तो 11 वेळेस तुम्हाला म्हणायचा आहे. त्याचबरोबर कालभैरवाष्टक जे आहे ते तुम्हाला एकदा म्हणायचं आहे. तारक मंत्र एकदा म्हणायचा आहे आणि आपल्या महाराजांची एक माळ तुम्हाला करायची आहे. तर ह्या सगळ्या सेवा ज्या आहेत मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्ही नक्की बघा, लिहून घ्या एका पेजवरती. तर मी परत एकदा सांगते, सेवा अभिषेक करत असताना, अभिषेक चालू करताना सगळ्यात पहिले अभिषेक त्या गळतीमध्ये पाणी घालायचं आणि अभिषेक करत असताना पहिल्यांदा काय म्हणायचं, गणपती अथर्वशीर्ष, त्यानंतर एक वेळा श्रीसुक्त, त्यानंतर रामरक्षाचे 10 पहिले श्लोक, रामरक्षा जे आहे त्याचे पहिले 10 श्लोक, फलश्रुती म्हणायची गरज नाही. त्यानंतर रुद्र अध्याय किंवा रुद्रसूक्त जे आहे ते एकदा पठण करायचं. शिवमहिम्न स्तोत्र आहे जे एकदा म्हणायचं. त्यानंतर महामृत्युंजय मंत्र तुम्हाला 11 वेळा म्हणायचा आहे. कालभैरवाष्टक एकदा म्हणायचं आहे. तारक मंत्र एकदा आणि आपल्या स्वामींची एक माळ जप. तर एवढ्या सेवा तुम्हाला करायच्या आहेत. अगदी हार्डली अर्धा पाऊण तास लागतो, काही जास्त वेळ लागत नाही. रोज ही सेवा करायला जमली तर अतिशय उत्तम, नसेल तर तुम्ही दर सोमवारी तरी ही सेवा करा. तर ह्याचे जे काही लाभ आहेत बघा, रुद्र हा भगवान शंकरांचा म्हणजे सॉरी, रुद्र जो ग्रह आहे तो सगळ्या ग्रहांचा अधिपती मानला जातो. त्यामुळे जे काही आपल्या कुंडलीतील दोष आहेत ते दोषसुद्धा निघून जातात या सेवेने. आणि त्याचबरोबर व्यसनाधीन व्यक्तीला जर हे तीर्थ दिलं, आता ह्या सगळ्या सेवा करून झाल्यानंतर तीर्थ काय करायचं, तुमच्या घरामध्ये जी कोणीही व्यक्ती आहे ही सगळ्या व्यसनांच्या आहारी गेलेली आहे, त्या व्यक्तीला तुम्ही हे पाणी द्यायचं आहे. मग तुम्ही पाणी कशातूनही देऊ शकता. ती व्यक्ती जर घ्यायला तयार नसेल तर तुम्ही त्यांच्या चहातून, त्यांच्या जेवणातून, खाण्यातून, पिण्यातून, कशातूनही हे तीर्थ किंवा हे पाणी जे आहे ते देऊ शकता. वेस्ट करू नका, कारण आपण त्या सगळ्या सेवा त्याच्यावरती केलेल्या आहेत, त्यामुळे ते साधंसुधं पाणी नसतं, ते तीर्थ असतं. त्याच्यामुळे वेस्ट करू नका. सगळं पाणी त्यांच्या पोटात जाईल किंवा त्यांच्यापर्यंत पोहोचेल याची काळजी घ्या. तर अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे. या सेवेने पितृदोष देखील कमी होतो. त्याचबरोबर भगवान शंकर हे म्हणजे सगळ्या महाराष्ट्राचे किंवा सगळ्या भारताचे कुलदैवत मानले जातात. खंडोबा हे अख्ख्या महाराष्ट्राचं कुलदैवत मानलं जातं. त्यामुळे कुलदेवतेचा जर तुम्हाला काही त्रास असेल तर तो सुद्धा यामुळे कमी होतो. त्याचबरोबर बाहेरची बाधा, नजर बाधा किंवा संबंध बाधा या सेवेने कमी होतात असं म्हटलं जातं. आणि सगळी जी माहिती आहे ते आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी आपल्या सगळ्या स्वामी भक्तांसाठी आपल्या हितगुजामध्ये म्हणजे मार्गदर्शन करताना केलेली आहे. खूप सुंदर आणि खूप अतिशय प्रभावशाली सेवा आहे. असंख्य स्वामी भक्तांनी याचा अनुभव घेतलेला आहे याने. तर ही सेवा तुम्ही करून बघा. आता या सेवेला नियम आहे काय आहेत, अटी काय आहेत बघा. नियम अटी काही नाही. ज्या दिवशी तुमच्या घरामध्ये मांसाहार असेल त्या दिवशी तुम्ही सेवा करू नका. आता ही सेवा करत असताना आपली नित्यसेवासुद्धा चुकवायची नाही. नित्यसेवा ही आपल्या हातून झालीच पाहिजे. रोज स्वामीचरित्र सारामृताचे 3 अध्याय, 11 माळी जप आणि तारक मंत्र ही सेवा झाल्याशिवाय तुम्ही ही सेवा करू शकत नाही. म्हणजे करू शकता, पण कसं आहे माहिती आहे का, इतर सेवा करत असताना आपण जे नेहमीचं जे काही आपलं संरक्षण कवच आहे ते बाजूला ठेवू शकत नाही, कारण नित्यसेवा ही आपली संरक्षण कवच आहे, सुरक्षा कवच आहे. म्हणून आधी नित्यसेवा करा. नित्यसेवा कराल तर या सेवांचा सुद्धा तुम्हाला 100% अनुभव येईल, यात काही शंका नाही. तर तुमच्या घरामध्ये सुद्धा असा प्रॉब्लेम असेल तो खूप बाहेर म्हणजे तुमची घरातील व्यक्ती, मुलगा असेल, पती असेल, खूपच व्यसनाच्या आहारी गेला आहे, बाहेरच्या स्त्रीचा त्याला नाद आहे किंवा संबंधबाधा, नजरबाधा ह्या सगळ्या गोष्टींतून त्याला मुक्त करायचं असेल तर ही सेवा अतिशय प्रभावशाली आहे. तुम्ही नक्की करून बघा. आणि ज्या काही सगळ्या सेवा आहेत त्या खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. नियम अटी काय नाहीत परत एकदा मी सांगते. तर आणि ही सेवा जी आहे तुम्ही कधी करू शकता, तर म्हणजे दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता. ज्यावेळी अगदी रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही कधीही करू शकता. फक्त दुपारी 12 ते 12:30 या वेळेत सेवा शक्यतो करू नका, कारण 12 ते 12:30 यामध्ये आपण कोणतीही सेवा करत नाही. तो दत्त महाराजांच्या भिक्षेचा काळ असतो आणि त्यामुळे शक्यतो ही वेळ टाळा. आणि ह्या वेळेनंतर तुम्ही कधीही दिवसभरामध्ये अगदी रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही ही सेवा करू शकता. सेवा केलेलं जे पाणी आहे, जे तीर्थ आहे, ते त्या व्यक्तीपर्यंत पोहोचेल याची काळजी घ्या आणि अजिबात तुम्ही ते वेस्ट करू नका. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.